नमस्कार, निसर्ग राजा हवामान अंदाजामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज अठरा जून दोन हजार पंचवीस आहे. आपण गेल्या तीन चार व्हिडिओपासून अंदाज देत आहोत की अठरा आणि एकोणीस तारखेला छत्रपती संभाजीनगरला जोरदार मध्यम स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या, काही ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा पाऊस होईल. तर बघा, आज अठरा तारीख आहे. आज अठरा तारखेला बऱ्याच भागांना हलक्या स्वरूपाचा, काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा, बऱ्याच भागांना पेंडवणी स्वरूपाचा, चांदणदरी स्वरूपाचा, पहिल्या वलीला वल मिळणारा पाऊस आज झालेला आहे. बऱ्याच भागांना अद्यापही पाऊस नाही. म्हणजे पहिला बारा ते पंधरापर्यंत झाला, पण दोन तीन दिवसापासून जे तीव्र वारे सुटले होते तेव्हापासून पावसाची जरा कमतरता होती. तर आज बऱ्याच भागांना पाऊस झाला आणि अजून बऱ्याच भागांचा पाऊस बाकी आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, उद्या एकोणावीस जून दोन हजार पंचवीस आहे. तर उद्या एकोणावीस तारखेला छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुका, गंगापूर तालुका, पैठण तालुका, प्रॉपर छत्रपती संभाजीनगर, इकडे खुलताबाद तालुका, फुलंब्री, सिल्लोड, सोयगाव, कन्नड तालुका या सर्व भागांना उद्या जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा, काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचाही पाऊस होणार आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आपण दिलेल्या अंदाजानुसार पाऊस आजही मस्त झालेला आहे. बघू शकता तुम्ही, वल बघा एकदा, ही पहिल्या वलीला वल धोंदलगाव नगरीत हे पहिल्या वलीला वल मिळालेली आहे. आणि आपण ही या शेतामध्ये मक्याचं पीक घेतलेलं आहे आणि याला चौदा तारखेला आपण पेरणी केलेली होती आणि ह्या मस्त जर्मिनेट झालेली आहे. उगम क्षमताही चांगली आहे. हे बघा, एक एक फुटावरती असं कुठंच समजा बियाणे उगलेलं नाही असं नाही. जवळपास शंभर टक्के पंच्याण्णव टक्के बियाणे उगलेले आहे. अजून दोन पाच टक्के सकाळपर्यंत उगतील काही असा अंदाजही आहे. आपण बघू शकता, चौदा तारखेपासून आज पाचवा दिवस आहे. आज मस्त जर्मिनेट झालेले आहे. मस्त उगम क्षमताही चांगली होती, वलही चांगली होती, जोरदार पाऊसही धोंदलगाव नगरीत झाला होता आणि यापुढेही जोरदार स्वरूपाचा पाऊस पंचवीस तारखेनंतरही आहे. तोपर्यंत आता हा उद्याचा एकोणीस तारखेचा पाऊस झाल्यानंतर पुन्हा हाय प्रेशर असणार आहे. उद्याही हाय प्रेशर आहे, उद्याही वारं असणार आहे. वाऱ्यांच्या वेगामध्येच उद्याचा पाऊस काही ठिकाणी जोरदार, काही ठिकाणी मध्यम, काही ठिकाणी पेंडवणी स्वरूपाचा होणार आहे. तर वीस तारखेनंतर वाऱ्यांचा वेगही कायम असणार आहे चोवीस पंचवीस तारखेपर्यंत आणि पुन्हा पंचवीस तारखेनंतर पूर्व विदर्भाकडून पावसाला सुरुवात होईल आणि पुन्हा महाराष्ट्रात जोरदार स्वरूपाचा, काही ठिकाणी पेंडवणी, काही ठिकाणी चांदणबेरी स्वरूपाचा पाऊस पुन्हा पाव पंचवीस तारखेनंतर आहे. आणि शेतकरी मित्रांनो बघा, आपण दिलेल्या अंदाजानुसार पाऊस पडतोय आणि पाऊस आपल्याला साथ देतोय. त्यामुळे आपल्या चॅनललाही तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला वेळोवेळी हवामानाविषयी अंदाज मिळेल. धन्यवाद.